तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव मैं करता हूँ, तेरी अदाओं पे मरता हूँ, लव तुझे लव तुझे लव मैं करता हूँ।
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे की भावांनो, आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तुम्ही कशा प्रकारे कसं झालं, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तसंच मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करू. अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट मापाचे शिक्के बीट वगैरे इम्पोर्ट केले तर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला भेटणार. बघायला भेटणार आपल्या जे बीट मापाचे आहे ते बीट मापाचे ओपन करून घ्यायचे. बीट मापाचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण songs P N G already तिथून ॲड केलेले आहेत. ॲड केल्यानंतर आपली जी फुट पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो पी एन जी आपण डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जी ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. पी एन जी आहे ॲड झालं थ्री डॉट दिसायचे तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करायचे. फुल एरिया कंपोज करून घेतलं तर पी एन जीला काय अशा प्रकारे काय शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर या पी एन जीला ज्या ज्या ठिकाणी बीट लावायचे त्या त्या ठिकाणी पी एन जी तर मित्रांनो बघू शकता ज्या अशा प्रकारे काय काय कट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट मार्क लावले त्या त्या ठिकाणी आपण पी एन जी कट करून घेतले. कट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला बॅकग्राऊंड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपण जे खालची पी एन जी आहे ते आपण त्या अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घेत आहोत. मित्रांनो तुम्हाला पण अशा प्रकारे काय पी एन जी जे आहेत ते बॅकग्राऊंड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण बॅग पी एन जी काय बॅकग्राऊंड करून घेतलेली आहे. ह्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जे आपला शेकी बेड प्रोजेक्ट आहे ते शेकी बेड प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेकी बेड प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे इफेक्टवर टच करा. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्ट केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी पी एन जीला टच करा. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट केल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर हे जे इफेक्ट आहे या समोरच्या मग पी एन जीला समोरच्या तीन पी एन जीला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो बघू शकता अशा पण समोरची इथली जी पिंज आहे तीन पॉईंट एकोण सेकंदवरली, चार पॉईंट दोन सेकंदवरली आणि जी थर्ड पिंज आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण चार पिंजला इफेक्ट अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर इथं ऑलरेडी आपण एक इफेक्ट पिंजचा इफेक्ट अप्लाय केलेला आहे. अप्लाय केल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसऱ्या पिनचा इफेक्ट आहे इफेक्टवर जाय पिनला टच केला टच इफेक्ट जायचे इफेक्ट कॉपीवाले इफेक्ट करायचे. कॉपीवाले इफेक्ट केल्यानंतर आपला बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तर मित्रांनो बघू सात सेकंदावरची पिंज आहे, पिंज टच केला टच फर्स्ट इफेक्ट करायचे. फर्स्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पिंजला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पिनचा इफेक्ट आहे इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आठ पॉईंट बावीस सेकंद पिंज आहे पिंजला टच केला त्याचे पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर जे सात सेकंदवरली पिंज आहे पिंजचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी करून घेतल्यानंतर सात सेकंदच्या पिंजे कॉपी केल्यानंतर दहा सेकंदच्या पिंजीला पेस्ट इफेक्ट अप्लाय करायचा. अप्लाय केल्यानंतर दहा आठ पॉईंट बावीस सेकंदाची पिंज आहे पिंजचा इफेक्ट सेकंड पिंजचा इफेक्ट कॉपी करायचा. सेकंड पिंजचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर फोर्थ पिंजला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या व्हिडिओ तयार झाले आहेत. ते व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या दिसत तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक करण्याची व्हिडिओची क्वालिटी ते तुमच्या मनावर ठेवू शकता. नेक्स्ट फोटो ते क्लिक करायचे. तसंच मित्रांनो व्हिडिओचे मटेरियल अगदी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तुम्ही तुम्ही नवीन आहात तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे की भावांनो आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला असाल तुम्ही कशा प्रकारे कसं झालं तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शॉर्ट पण बघायचा. तसंच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. चला मित्रांनो व्हिडिओ स्टार्ट करू. अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे तुम्ही बीट मापाचे शिक्के वगैरे इम्पोर्ट केले तर मित्रांनो तुम्हाला काय अशा प्रकारे बघायला भेटणार. बघायला भेटणार आपल्या जे बीट मापाचे आहे ते बीट मापाचे ओपन करून घ्यायचं. बीट मापाचे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण songs P N G already इथून ॲड केलेले आहेत. ॲड केल्यानंतर आपली जी फुट पी एन जी आहे पी एन जीतून ॲड करून घ्यायचं. ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो पी एन जी आपण डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जी ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. पी एन जी आहे ॲड झालं थ्री डॉट दिसत तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतलं तर पी एन जीला काय अशा प्रकारे शेवटपर्यंत वाढून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढून घेतल्यानंतर त्या पी एन जीला ज्या ज्या ठिकाणी बीट लावायचे त्या त्या ठिकाणी पी एन जी तर मित्रांनो बघू शकता ज्या अशा प्रकारे काय काय कट करून घ्यायचं आहे.